मंडळी, राज्यातील आयातदार आणि निर्यातदारांसाठी मोठी खुशखबर आहे. आतापर्यंत कस्टममध्ये म्हणजेच provisional assessment, export promotion schemes, warehousing तसेच बॉन्डेड वेअरहाऊसेसमधील उत्पादन यासारख्या व्यवहारांसाठी आता वेगवेगळे कागदावरचे बॉन्ड लागायचे. त्यासाठी धावपळ, खर्च आणि वेळ वाया जायचा. पण आता ही झंझट संपली आहे, कारण महसूल मंत्री ChandrashekharBawankule यांनी महाराष्ट्रात EBond प्रणाली सुरू केली आहे. म्हणजे आता कागदी बॉन्ड्स नाहीत, सगळं काही डिजिटल. ICEGATE पोर्टलवरून EBond तयार होईल, EStamping, ई स्वाक्षरी होईल आणि कस्टम ऑफिसर थेट ऑनलाईन पडताळणी करतील. यामुळं फसवणूक कमी होईल, प्रक्रिया पारदर्शक आणि झटपट होईल. सगळ्यात भारी म्हणजे फक्त पाचशे रुपयांचं ऑनलाईन शुल्क भरलं की काम झालं. आता कागदी बॉन्ड खरेदी करण्याची पण गरज नाही. यामुळे व्यवसाय सोपा होईल, वेळ आणि पैसा दोन्ही वाचतील. शिवाय पर्यावरण पूरकही आहे, कारण कागदाचा वापरच नाही. थोडक्यात सांगायचं तर ही EBond प्रणाली म्हणजे व्यवसाय जगतातील गेम चेंजर आहे. तुम्हाला हा निर्णय कसा वाटतो कमेंटमधून नक्की सांगा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा TyachKayMaharashtra.